नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यात आता पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातल्या इंदापूर नगरपालिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या नगरपालिकेला किती लोक उमेदवारी अर्ज दाखल करतील, तसंच या नगरपालिकेचं मतदार जवळपास 24,000 वरती मतदान आहे आणि मतदानाची आकडेवारी पाहता नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा रस्सीखेच निर्माण झालेली आहे. त्यात तालुक्यामध्ये प्रमुख जे पक्ष आहेत त्यामध्ये तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तामामा भरणे आणि विरोधक हर्षवर्धन पाटील, तसंच प्रवीण माने, तसंच इतर सुद्धा संघटना तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. तर ह्यापैकी कोण बाजी मारते आणि या नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ही रंगतदार एकंदरीत होणार असं काहीसं दिसतंय. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून काहीसं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नगरपालिकेला नगरसेवक म्हणून कोण निवडून जातोय किंवा नगराध्यक्ष म्हणून कोण निवडून जातोय असं प्रत्येकाच्या मनामध्ये एक चाहूल लागून राहिलेलं आहे. त्यातच महाराष्ट्रातली इंदापूर नगरपालिका ही सुद्धा एक प्रमुख नगरपालिका आहे. कधी काळी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 20 वर्ष मंत्रिपद गाजवलेले हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असलेला माणूस आणि त्याचबरोबर त्यांना पराभूत करून 3 वेळा चितपट करून निवडून आलेले दत्तात्रय भरणे म्हणजे अजित पवार गटाचे, आणि ते महाराष्ट्र राज्याचे आता विद्यमान कृषी मंत्री आहेत. यांच्या मतदारसंघातली ही नगरपालिकेची निवडणूक अटीतटीची होणार यात मात्र काय तीळ मात्र शंका नाही मित्रांनो. आता या नगरपालिकेला कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा एक पॅनल असणार आहे, हर्षवर्धन पाटील जे माजी मंत्री त्यांचा एक पॅनल असणार आहे म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा. तिसरा पॅनल हे भारतीय जनता पक्षाचा एक असणार आहे प्रवीण माने यांच्या रूपानं. तर चौथा पॅनल सुद्धा जे माजी नगराध्यक्ष आहेत भरत शेठ शहा हे सुद्धा पॅनल करण्याच्या तयारीत आहेत. तसंच ज्या तालुक्यातल्या ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत म्हणजे जसं की राष्ट्रीय समाज पक्ष असेल, या पक्षाचे जिल्हाध्यक्ष तानाजी शिंगाडे म्हणून आहेत, किरण गोपने म्हणून आहेत, हे सुद्धा या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षातर्फे उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहेत. तसंच PRP सारखा पक्ष असेल, रिपब्लिकन पार्टी सारखा पक्ष असेल, प्रहार संघटना असेल, रामदास आठवले यांचा पक्ष असेल किंवा इतर सगळ्या ज्या संघटना आहेत महाराष्ट्र इतर ज्या संघटना आहेत या संघटनांच्या माध्यमातून सुद्धा इंदापूर नगरपालिकेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तसंच ज्या 20 जागा आहेत या 20 ठिकाणी उमेदवार उभा करण्याचा मानस हा काहीसा या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आपल्याला दिसतो. परंतु नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय चुरशीच्या वातावरणामध्ये पार पडणार आहे मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांचा गेल्या पंचवार्षिकमध्ये निसटता पराभव झाला होता आणि तो पराभव हर्षवर्धन पाटील यांच्या गटाकडून जे उभे राहिले होते भरत शहा यांच्या गटाने तो जिंकून आणला होता. तर त्या काळी सुद्धा तिरंगी निवडणूक झाली होती आणि जे लहू कदम हे एक नामांकित डॉक्टर आहेत इंदापूरमधले, त्या डॉक्टरांनी जवळपास 2,500-3 हजार मतं खाल्ली आणि याच्यामुळं गारटकरांचा पराभव झाला असं काहीसं बोललं जातं. यावेळेस देखील आता अनेक उमेदवार हे गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले आहेत, तर याच्यामध्ये कोण बाजी मारतं हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे मित्रांनो. तर प्रत्येकालाच वाटतं की आपल्याला नगरसेवक आपण झालं पाहिजे, नगराध्यक्ष झालं पाहिजे. या शहराचं म्हणजे इंदापूर शहरामध्ये जवळपास 24,000 मतदार आहेत, तर 10 वार्ड तयार झालेले आहेत. म्हणजे 10 वार्ड म्हणजे पूर्वी 17 नगरसेवक होते, आता यावेळेस मात्र 3 नगरसेवकांची संख्या वाढून ते 20 वरती बालाबल गेलेलं आहे. म्हणजे एका प्रभागामध्ये 2 नगरसेवक आहेत. तर याच्यामध्ये महिलांची देखील संख्या निम्म्याने असणार आहे. त्याच्यामध्ये आरक्षित जागा काय आहेत, इतर म्हणजे ह्याच्यासाठी सुद्धा जागा आहेत, म्हणजे SC आणि ST साठी सुद्धा जागा आहेत. तर या निवडणुकीमध्ये बघा 1992 पासून प्रदीप गारटकर यांची सलग 15 वर्षे सत्ता ही इंदापूर नगरपालिकेवरती राहिलेली आहे. प्रदीप गारटकर हे स्वतः नगराध्यक्ष 92 साली या इंदापूर नगरपालिकेचे पतित पावन संघटनेच्या माध्यमातून ते झाले होते. म्हणजे PPSचं काहीसं पारडं त्या काळामध्ये जड होतं. त्यानंतर त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती, परंतु त्यात आश्चर्यजनक असा त्यांचा पराभव झाला होता. निवडणुकीमध्ये जरी विधानसभेचा पराभव झालेला असला तरी प्रदीप गारटकर यांनी जे पक्षाची म्हणजे PPSची जी मोठ होती ही तालुक्यामध्ये अशी अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधली होती. त्यानंतर मात्र ते अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो त्या काळामध्ये एकत्र होता शरद पवारांचा आणि साहजिकच त्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि ते अद्याप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. आता ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 पक्ष झाले, एक शरद पवारांचा आणि एक अजित पवारांचा. ते अजित पवारांच्या पक्षामध्ये सध्या सक्रिय आहेत, परंतु त्यांना पुणे जिल्ह्याचं जिल्हा अध्यक्षपद देखील या पक्षाचं दिलं गेलेलं आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये सत्तेतला पक्ष आहे. परंतु आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा नशीब आजमावण्याचं प्रदीप गारटकर यांनी ठरवलेलं आहे आणि नगरपालिकेची उमेदवारी कशी आपल्याला मिळेल असे देखील त्यांनी व्यूहरचना आखलेली आहे. त्यांचे जे सहकारी आहेत बाबरस असतील किंवा विठ्ठल ननवरे असतील किंवा अजून कोणी असेल, हे सगळ्यांनी अजित पवारांकडं प्रदीप गारटकर यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. आता यावरती अजित पवार हे स्वतः काय मार्ग काढतील ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे सुद्धा जे भरत शाह आहेत यांनी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून तिकीट मिळावं याच्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. पण जर त्यांना तिकीट नाही मिळलं तर ते मात्र स्वतंत्र पॅनल करण्याच्या तयारीत आहेत आणि स्वतः पॅनल तयार करून ते इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. म्हणजे 20 ठिकाणी उमेदवार उभे करून स्वतः नगराध्यक्षपदासाठी ते सुद्धा नसीब आजमावणार आहेत. तर त्यातच हर्षवर्धन पाटील सुद्धा काही शांत राहिलेले नाहीत. हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा आपल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्ये व्यूहरचना निवडणुकीची करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांचा पक्षाचा उमेदवार म्हणून प्राध्यापक कृष्णा ताटे यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांनी सुद्धा उमेदवारी मागणी केलेली आहे. तर त्यांना सुद्धा उमेदवारी मिळू शकते हर्षवर्धन पाटील यांच्याकडून. आणि तिसरं भारतीय जनता पक्षाचा म्हणजे चौथा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा प्रवीण माने यांच्या गटाचा असू शकतो. एकतर प्रवीण माने यांच्या घरातला उमेदवार असू शकतो किंवा तो उमेदवार कार्यकर्ता कोणीतरी उभा केला जाऊ शकतो. प्रवीण माने यांना सुद्धा निवडणूक लढवणं हे गरजेचं आहे. आता जर निवडणुका नाही लढवल्या, कार्यकर्त्यांना नाही संधी दिली तर विधानसभेला मतदार मागणार कसं लोकांना? म्हणजे <clears throat> जर आपल्याला मतदान लोकांना मागायचं असेल तर ह्या छोट्या छोट्या ज्या निवडणुका आहेत म्हणजे जसं की जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत ह्या निवडणुका सुद्धा जे लढवणं <clears throat> महत्वाचं असतं. भले त्यात यश येईल किंवा नाही येईल, परंतु निवडणूक लढवणं सुद्धा अतिशय महत्वाचं असतं मित्रांनो. तसंच काहीसं आता महादेवराव जानकर यांचा सुद्धा राष्ट्रीय समाज पक्ष इंदापूर तालुक्यामध्ये सक्रिय आहे. कधी काळी इंदापूर तालुक्यातून सुद्धा 60-70 हजाराच्या फरकानं मतदान हे महादेव जानकर यांच्या पक्षाला झालेलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात खासदारकीला महादेव जानकर हे बारामती लोकसभा मतदारसंघातून ज्यावेळेस उभे होते 2014 साली, त्यावेळेस मात्र त्यांना फार मोठं असं मताधिक्य इंदापूर तालुक्यातनं सुद्धा मिळालेलं होतं. म्हणजे जवळपास बराबरीचं मतदान तालुक्यामधून महादेव जानकर यांना सुद्धा मिळालं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या सुद्धा पक्षाचा माणूस हा इंदापूर नगरपालिकेला आपलं नसीब आजमावताना आपल्याला दिसेल. तसंच प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांचा सुद्धा जो PRP पक्ष आहे तो सुद्धा इंदापूर तालुक्यामध्ये सक्रिय आहेत आणि त्यांचा सुद्धा उमेदवार असू शकतो. त्यातच रामदास आठवले यांचा सुद्धा उमेदवार इंदापूर नगरपालिकेला असू शकतो. तसंच वंचित असेल किंवा इतर जे पक्ष आणि संघटना आहेत हे सुद्धा आपलं आपलं नशीब या इंदापूर नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये आजमावताना आपल्याला कुठेतरी दिसतंय मित्रांनो. तर एकंदरीत इंदापूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ही रोमांचक अशी आपल्याला दिसणार आहे. नगरपालिकेची निवडणूक हे अनेक उमेदवार म्हणजे एक दोन नव्हे तर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जवळपास 10-12 उमेदवारांची रांग लागणार आहे आणि एवढ्या मोठ्या उमेदवारांमध्येही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत होईल असं काहीसं चित्र आहे. परंतु यामध्ये जे प्रमुख उमेदवार जे असतील, एक प्रदीप गारटकर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून, दुसरं भरत शेठ शहा हे एकतर ह्या पक्षाकडून असतील किंवा अपक्ष उभा राहतील, तिसरा उमेदवार असेल हर्षवर्धन पाटील यांचा आणि चौथा उमेदवार असेल तो प्रवीण माने यांचा. या चार पक्षाच्या उमेदवारांमध्येच खरी चुरशीची लढाई आपल्याला बघायला मिळेल. तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा इंदापूर नगरपालिकेचं जे पक्षीय बलाबल आहे किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून जशी निवडणूक सुरू आहे चुरशीची, याच्या सुद्धा आपल्याला विसंबूत बातम्या येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.